जालना मनपा निवडणूक 2025 प्रारूप मतदार यादी आज प्रसिद्ध. नागरिकांनी आपले नाव यादीत तपासावे, मनपाचं आवाहन. जालना शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगानं आज 20 नोव्हेंबर 2025 रोजी महापालिकेतर्फे प्रारूप मतदार यादी राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार प्रसिद्ध करण्यात आली आहे. नागरिकांना आपले नाव मतदार यादीत तपासण्याची आणि आवश्यक हरकती व सूचना नोंदवण्यासाठी महापालिकेकडून कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. हरकती नोंदवण्याचे महत्त्वाचे वेळापत्रक पुढीलप्रमाणे: प्रारूप यादी प्रसिद्ध करणे आणि सूचना हरकती स्वीकारणे 20/11/2025. हरकती व सूचना दाखल करण्याचा अंतिम दिवस 27/11/2025. हरकतींवर निर्णय व अंतिम यादी प्रसिद्ध करणे 5/12/2025. प्रभागनिहाय मतदारसंख्या. जालना मनपाच्या 16 प्रभागांमधील मतदारांची संख्या तक्तामध्ये दर्शवल्याप्रमाणे आहे. प्रभाग 10मध्ये सर्वाधिक म्हणजेच 18,410 मतदार आहेत. नागरिकांच्या सुविधेसाठी प्रारूप मतदार यादी दोन माध्यमात उपलब्ध आहे. जालना शहर महापालिकेनं आवाहन केलंय की सर्व नागरिकांनी आपले नाव यादीत तपासावे आणि आवश्यक असल्यास 27/11/2025 या अंतिम तारखेपूर्वी हरकती सूचना महापालिकेकडे नोंदवाव्यात.